शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची गेल्या चार वर्षापासून प्रकरणे प्रलंबित होती. यामध्ये शालार्थ I D, वैयक्तिक मान्यता, अणु अनुकंपा तत्वावरील मान्यता, वैद्यकीय बिले आदींचा समावेश होता. मात्र अधिकारी या प्रकरणी उदासीन धोरण अवलंबित असल्याचा आरोप करण्यात आला. शिक्षक शिक्षकेतरांना न्याय मिळावा यासाठी शिक्षक आमदार किशोर दराडे व शिक्षक संघटनेचे नेते संभाजी आप्पा पाटील आक्रमक झालेत व काही काळ पुण्यात रास्ता रोको केला. दिनांक सात मार्च रोजी सकाळी साडे अकरा वाजता शिक्षक आमदार किशोर दराडे, माजी राज्यमंत्री श्रीकांत देशमुख अमरावती, माजी शिक्षक आमदार दत्ता सावंत, उत्तर महाराष्ट्र शिक्षक संघटनेचे नेते आप्पासाहेब संभाजी पाटील, शिक्षक नेते आप्पासाहेब शिंदे, सुनील पंडित, एस बी देशमुख, रवींद्र घुगे, रवींद्र चव्हाण जळगाव तथा डॉक्टर पुरुषोत्तम गड्डम व शेकडो शिक्षक शिक्षकेतर बांधव पुणे विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयात दाखल झालेत. यावेळी शिक्षण उपसंचालक राजेंद्र अहिरे उपस्थित होते. मात्र शिक्षक शिक्षकेतर प्रश्नांवर बैठक नियोजित असताना या ठिकाणी राजेंद्र अहिरे यांनी सभा घेण्यासाठी कुठलीही तजवीज केलेली दिसून आली नाही. त्यामुळे शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये प्रचंड गर्दी झाली. शिक्षकांना उभं राहायला सुद्धा जागा मिळत नव्हती. ही सगळी गैरसोय लक्षात घेता संभाजी आप्पा पाटील तथा आमदार किशोर दराडे व सहकाऱ्यांनी शांततेचा मार्ग अवलंबित पुण्याच्या शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोरील रस्त्यावर बसून रास्ता रोको आंदोलन सुरू केले. त्यामुळे रहदारीला अडथळा निर्माण झाला. रास्ता रोकोमुळे पोलिसांना पाचारण करण्यात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री निंबाळकर यांनी मध्यस्थी करीत प्रकरण हाताळले आणि पुन्हा आजी माजी आमदारांना कार्यालयामध्ये घेऊन आलेत. या ठिकाणी उपस्थित शिक्षक शिक्षकेतरांचे प्रकरण निकाली काढण्याची प्रक्रिया सुरू झाली. पुणे विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयात पुणे, अहमदनगर, सोलापूर या तीन जिल्ह्यातील शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील विविध कामांची प्रकरणे दाखल होत असतात. त्यात संच मान्यता व त्यातील दुरुस्त्या, शालार्थ I D नवीन व तुकडी मान्यता, दर्जावाढ, विषय मान्यता, सांकेतिक क्रमांक, वैद्यकीय उपचार प्रतिपूर्तीची बिले, अनुकंपा भरती आदी बाबींची प्रकरणे मान्यतांसाठी होत असतात. गेल्या चार वर्षात केवळ दोनशे ब्याण्णव मान्यता सदर कार्यालयातून निर्गमित झाल्या असल्याची माहिती आहे. शेकडो मान्यता प्रलंबित असताना त्या मिळत नसल्याने कर्मचारी हतबल झाले होते. त्यासाठी शिक्षक आमदारांनी ही बैठक लावली होती. या आक्रमक पवित्र्यानंतर केवळ एका दिवशी एकशे पंचवीस मान्यता प्रस्ताव राजेंद्र अहिरे यांनी दिले.